माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विजयश्री ताई प्रतिष्ठान यांच्या वतीने तळोजा फेज टू येथे खेळ पैठणीचा हा मनोरंजक आणि पारंपरिक रंगाने नटलेला कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे युवा नेते संतोष पाटील आणि प्रभाग एकचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून महिलांना प्रोत्साहन दिले. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर पार पडलेल्या या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात महिला वर्गाने मोठ्या संख्येने भाग घेत उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केले होते. पारंपरिक खेळ, हशा आणि आनंदाचा माहोल संपूर्ण परिसरात पसरला होता. सूत्रसंचालक विवेक पोरजी यांनी आपल्या विनोदी आणि आकर्षक शैलीत कार्यक्रमात रंगत आणली.
सर्वात आधी प्रभात पर्वच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे आणि म्हणून फेज टू परिसरामध्ये आज या ठिकाणी इथे गृहिणींना त्यांचं फराळ बनवून बनवून काही दिवस मागचे एक कष्टाचे गेलेले असणार, दिवाळीची सुरुवात होते, अशा वेळेला त्यांना एक दिलासा मिळावा, आनंद मिळावा या दृष्टिकोनातून या खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं या ठिकाणी विजयश्री पाटील असतील किंवा संतोष बापू पाटील असतील किंवा दीपकजी, निर्दोषजी आणि आमचे प्रल्हादजी आणि सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून आज या ठिकाणी हे जे आयोजन केलंय मी त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना आणि सर्वांनाच दिवाळीच्या मनापासून शुभेच्छाही देतो.
पण भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील खूप मोठ्या प्रमाणात दिवाळी पहाट, दिवाळी संध्या हे देखील कार्यक्रम आयोजित केलेले आहे. निश्चितच त्याने देखील दिवाळी आनंद द्विगुणित होणार, दिवाळीचा आनंद द्विगुणित होणार आहे. त्या कार्यक्रमांविषयी थोडक्यात सांगाल का?
खरं तर पनवेल शहरामध्ये आम्ही हे कार्यक्रम आयोजित करतच होतो दिवाळी पहाट, पण त्याचबरोबरीनं मग मागणी सुरू झाली कळंबोलीमध्ये हवा, खारघरमध्ये हवा, काही ठिकाणी गेल्या वर्षी त्याच्या आदली असे कार्यक्रम खारघरमध्ये, कळंबोलीमध्ये झाले. यावर्षी कामोठ्यामध्ये सुद्धा होतोय. वेगवेगळ्या ठिकाणी दिवाळी संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय की जेणेकरून तिथल्या लोकांची असलेली अभिरुची जपली जावी आणि त्या माध्यमातून त्यांनाही संगीताचा आस्वाद घेत दिवाळीचा आनंद लुटता यावा अशी त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे त्या त्या शहरातले पदाधिकारी, कार्यकर्ते मेहनत घेत आहेत, त्यांच्यामुळे मला वाटतं हे कार्यक्रम सगळे शक्य होत आहेत.
जरी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला असला तरी देखील असे जेव्हा कार्यक्रम आयोजित केला जातात त्यावेळेला येणाऱ्या निवडणुका लक्षात आहेत हे आमच्यासारख्या पत्रकारांच्या नेहमीच लक्षात येत असतं. तर वहिनी आमच्या या सरपंच राहिलेल्या आहेत, आपण देखील अनेक वर्ष सामाजिक कार्यात आहात. आपण पनवेल महानगरपालिका प्रभाग एक मध्ये इच्छुक असल्याची चर्चा आहे, याविषयी आपली नक्की भावना काय आहे?
लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जर मला संधी दिली, मला गेल्या दहा वर्षाचा अनुभव असल्यामुळे फर्स्ट टर्मला मिसेस बिनविरोध निवडून आली होती, ते ग्रामपंचायत सदस्य झाली होती. सेकंड टर्मला मिसेस सरपंच झाली आणि जो गावचा विकास मी केला म्हणजे तळोजा मजकूर गावाला पाण्याची मोठी समस्या होती, ती मी दूर केली. आणि माझं आता याच्या पुढं जे कार्य आहे ते चालू राहिलं. जर रामशेठ ठाकूर साहेब किंवा आमदार साहेबांना जर आवडले तर मी सीट उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहे.
त्या महिला आरक्षणाला त्यांना फिफ्टी फिफ्टी म्हणजे चान्स आहे आता सध्या. महिला किंवा पुरुष अशी जर अ, उमेदवारी मिळाली तर नक्की आपली काय इच्छा असणार बालका काय?
महिला मिळाली तरी आमची लढ, तिला दहा वर्षाचा अनुभव आहे आणि मला सामाजिक कार्याचा अनुभव आहे.
ओके, तर त्याच्यामुळे अ, दोन्हीची तयारी आहे.
हा, दोन्ही लढवण्याच्या तयारीत आहे, जेंट्स मिलो किंवा लेडीज मिलो.
लोकनेते आदरणीय माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्या जन्म अ, जन्मदिन दिवसाचा हा अमृत महोत्सव सुरू झालेला आहे आणि त्या निमित्तानं आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे, शुभारंभ केलेला आहे. अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम पनवेल तालुक्यात नक्कीच होतील, कारण आजचा महत्त्वाचा दिवस म्हणजे सौभाग्यवतींचा आनंदाचा दिवस आहे. व्यस्त जीवनात आनंद लुटत असताना मस्ततेने खरं तर हा सौभाग्यवतींचा मेळावा या ठिकाणी भरला. या ठिकाणी विजयश्री ताई आणि देवांगी ताई, संतोष दादा आणि दीपक दादा या दोघ दोन्ही अ, दाम्पत्यांनी जी व्यवस्था केली, जी अ, या कार्यक्रमाची रूपरेषा आखली, त्यामध्ये मी निवेदक विवेक पोरजी मला संधी मिळाली. खरं तर ही काळाची गरज आहे, कारण कुठेतरी आपण अ, पाश्चात्य संस्कृतीचा विचार करतो, डीजे हिपहॉप सारखे गाणे वाजले जातात, पण मराठी संस्कृती काय आहे, पैठणीचा खेळ काय आहे, सौभाग्यवती साडी घालून कशा प्रकारे खेळ खेळू शकतात, ती त्यांची कसरत कशी अ, करू शकतात, या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या संसारामध्ये व्यस्त आहेत त्यातून आनंदाचा हा सोहळा कसा साजरा करता येईल, दीपक दादा आणि संतोष दादा या दोन बंधूंनी विचार केला आणि इथे जवळपास दोन ते अडीच हजार महिला एकत्रित आल्या. अ, फ्रीज, वॉशिंग मशीन, सोन्याची नथनी, मोबाईल फोन असे अनेक बक्षिसं, पैठणीच्या साड्या महत्त्वाच्या म्हणजे विशेष आहेत. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर असतील आणि प्रशांतदादा ठाकूर आपले लाडके आमदार असतील, यांच्या नेतृत्वाखाली खरं तर संतोषदादा, दीपक दादा आणि या माझ्या माता भगिनी कार्यरत आहेत. आणि या फेज वन मध्ये आणि फेज टू मध्ये ही काळाची खूप गरज आहे, कारण अशा प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम मला तर वाटतं फेज वन फेज टू मध्ये हा पहिल्यांदा होतोय. त्याबद्दल मी दोन्ही बंधूंचा आभार व्यक्त करतोय आणि प्रभात पर्वच्या या लाईव्ह बघणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना मी निवेदक विवेक पोरजी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you very much आणि धन्यवाद.